बरेचदा कापणी तेलात टाकल्याच्या नंतर कापणी खूप जास्त तेल पिते किंवा तेलातून बाहेर काढल्याच्या नंतर कडक किंवा वातड बनते. तर तेल जास्त पिऊ नये आणि वातड किंवा कडक होऊ नये अशी खुसखुशीत कापणी कशी बनवायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी बनवायची रेसिपी सुरुवात करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून आणि गूळ वापरून खुसखुशीत खमंग कापण्या कशा बनवायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे आता कापण्या बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहू. तर आपल्याला सर्वात अगोदर 2.5 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणतीही वाटी घेऊ शकता, एक आपण जे आमटी खातो ना ती वाटी वापरली तरी पण चालेल. त्या वाटीनुसार मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घेतलेला गूळ आहे पहा हा. 2 चमचे खसखस घेतलेली आहे, 1/4 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे, 4 चमचे मोहन घालण्यासाठी तेल लागणार आहे, मीठ चवीनुसार घेतलेलं आहे, विलायची सूट बडीशेप पावडरची पावडर करून घेतलेली आहे पहा, ती घेतलेली आहे 2 चमचे. आणि जायफळ लागणार आहे, गुळाचा पदार्थ बनवणार आहे त्यामुळे मी थोडीशी 1 टेबलस्पून जायफळ किसून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला या गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तर पातेल्यामध्ये गूळ हा आपल्याला घालून घ्यायचा, त्यामध्ये घेतलेलं 1/4 वाटी पाणी घालून घ्यायचं आणि फक्त गूळ वितळेपर्यंतच आपल्याला आहे ना हे गरम करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे फक्त मी या पाण्यामध्ये गूळ विरघळून घेतलेला आहे. आपल्याला याचा पाक वगैरे करायचा नाही, गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि आता हे गुळाचं पाणी ना आपल्याला एकदम असं कोमट थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर पिठामध्ये घालायचं आहे. आता असं गुळाचं पाणी थंड होतं आहे तोपर्यंत आता आपण पीठ मळायला घेऊ. तर सर्वात अगोदर आपल्याला चवीनुसार घेतलेलं मीठ घालून घ्यायचं, ते छान प्रकारे या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर घेतलेलं बेसन पीठ घालायचं, बाजरीचं पीठ घालायचं. बेसन पिठामुळे छान अशा खुसखुशीत बनतात आणि बाजरीचं पीठ 2 चमचे आपण घेतलेलं आहे ना त्यामुळे मस्त अशी खमंग टेस्ट येते कापण्यांना आपल्या. तुम्ही पण या दिवाळीला अशा पद्धतीने पीठ मिसळून कापण्या करून पहा. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया.
हे पहा, तेलाचं मोहन मी छान असं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घेतलंय. आता हे तेलाचं मोहन आपल्याला या पिठावरती घालून घ्यायचं. असं मोहन घातलं ना की आपल्या कापण्या आहेत ना एकदम अशा खुसखुशीत बांधतात. आता अगोदर आपल्याला असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि हाताला सोसवेल असं झालं की हे मोहन छान असं पिठाला चोळून घ्यायचं. म्हणजे गव्हाच्या प्रत्येक कणाला आहे ना हे मोहन लागल्या जातं आणि आपल्या कापण्यात एकदम मस्त अशा खुसखुशीत बनायला मदत होते. आता असंच पिठाला मी चोळून घेते हाताने. इथे पाहू शकता मी सर्व पिठाला मोहन चोळून घेतलेला आहे. आता यामध्ये घेतलेली जायफळ पूड आहे ना ती घालून घेणार आहे. जायफळामुळे ना छान असं गुळाचा कुठलाही पदार्थ असेल ना तुम्ही जायफळ घालून आवर्जून घाला, एकदम मस्त अशी चव येते पहा. आणि सुंठ बडीशेप विलायचीची पावडर आता मी घालून घेणार आहे. छान असं पिठामध्ये हे दोन्ही पण मिक्स करून घेणार आहे. मिक्स पूर्ण मी केलेलं आहे. आता मळण्यासाठी घेऊ. पाहू शकता इथे आपलं गुळाचं पाणी एकदम असं थंड झालेलं आहे, थोडंसं कोमट कोमट आहे. असं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गुळामध्ये ना कचरा असण्याची शक्यता असते पहा, त्यामुळे. आणि या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ आहे ना थोडं थोडं घालून मस्त असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे पहा. जर तुम्हाला हे गुळाचं पाणी समजा नाही पुरलं तर तुम्ही साधं पाणी वापरलं तरी पण चालेल, किंवा गुळाचं पाणी जर तुमच्याकडून थोडंसं जास्त झालं, पाणी जास्त पडलं त्यामध्ये तर शिल्लक राहिलं तरी पण चालेल. आता असं थोडं थोडं गुळाचं पाणी घालत आपण घट्टसर असा गोळा करून घेऊ. पाहू शकता इथे मी असा मस्त छान असा घट्टसर गोळा करून घेतलेला आहे पहा. एक आपण पुऱ्याला जशी कणिक मळतो ना त्या पद्धतीचं हा गोळा करून घेतलेला आहे. आणि आपण एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाण्याचं घालून जे मिश्रण केलं ना तेवढ्याच गुळाच्या पाण्यामध्ये मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्हाला 1-2 चमचे थोडंसं जास्त लागू शकतं, जर लागलं तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये पीठ छान असं मळून घ्या. आता हे पीठ मी 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवणार आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. पाहू शकता इथं पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे 10 मिनटं आणि मी लगेच असे त्याचे छोटे छोटे 3 गोळे करून घेतलेले आहेत. तेवढ्या पिठामध्ये 3 गोळे झालेले आहेत पहा असे. आता आपण लगेच लाटायला घेऊ. राहिलेल्या गोळ्यांवरती असे मी डिश ठेवून झाकून घेणार आहे. आता लाटायला घेऊ. तर पाहू शकता आपलं पीठ लाटताना सुद्धा अजिबात जड जात नाही किंवा हाताला त्रास होत नाही. आता एवढी अशी याची पोळी लाटून झाली की त्यावरती आपल्याला असे छान असे सगळीकडनं खसखस भुरभुरून घ्यायची आहे, म्हणजे खसखस शेवटपर्यंत तेलामध्ये निघत नाही आणि व्यवस्थित सगळीकडे लागली जाते.
एकदा दोनदा असं बेलणं फिरून घेतलं की दुसरी बाजू पलटायची आणि त्यावरती सुद्धा सगळीकडनं अशी खसखस भुरभुरून घ्यायची व्यवस्थित. म्हणजे ह्या कापण्या ना दिसायला पण एकदम मस्त दिसतात आणि खसखसमुळे ह्या कापण्या आहेत ना खायला तर एकदम मस्त खमंग लागतात. पहा, अशा पद्धतीने मी अलटीपलटी करत पोळीप्रमाणे याची मोठी पोळी लाटून घेणार आहे. आपल्याला याची जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम अशी पोळी जाडीची लाटून घ्यायची आहे. पहा, पाहू शकता मी अशा पद्धतीने मस्त अशी पोळी लाटून घेतलेली आहे. पहा, एवढ्या अशा जाळीची ठेवलेली आहे, म्हणजे आपल्या कापण्यात ना व्यवस्थित मस्त अशा टम्म पण फुगतात आणि खुसखुशीत पण होतात. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला याच्या अशा कडा आहेत ना त्या काढून घ्यायच्या आणि मस्त अशा चौक कापणीच्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. म्हणजे हे जे साईडचं जे आहे ना ते चिरलेलं आपल्याला परतच्या उंड्यामध्ये मिक्स करून परत पोळी लाटून घ्यायची. पाहू शकता. आता कापण्या कट करत असताना तुम्हाला किती साईज मोठी ठेवायची किंवा छोट्या बनवायच्या त्या आकारामध्ये तुम्ही अशा उभ्या लाईन मारून घ्या. पाहू शकता. आणि मी खसखस आहे ना एकदम मस्त अशी पूर्ण पोळीला लावून घेतलेली आहे. पहा, आता आपल्याला अशा प्रकारे मस्त कापण्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा, हे पहा, एकदम अशा शेपमध्ये आपल्याला कापण्याचा आकार देऊन कापणी कापून घ्यायची. आता ह्या सर्व कापण्या मी कापून घेते. पाहू शकता मी सर्व कापण्या अशा मस्त कापून घेतलेल्या आहेत. पहा, कापण्याच्या आकारामध्ये दिसायला आत्ताच खूप सुंदर दिसत आहेत. तर आता ह्या कापण्या आपण एका ताटामध्ये अशा काढून घेऊ. पाहू शकता इथे मी पहिल्या लाटीच्या कापण्या एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि ते अशा झाकून ठेवल्या होत्या, म्हणजे ह्या कापण्यात अशा किरवजत नाहीत आणि तेलात टाकल्याच्या नंतर अशा मस्त फुगतात. आणि दुसरी पण लाटी मी अशी लाटून खसखस लावून मस्त अशी लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कापणीच्या आकारासारखी पहा कापून घेतलेली आहे. आता दोनच लाटे मी लाटून कापून तळून घेणार आहे आणि नंतर राहिलेली एक लाटी मी नंतर लाटून तळून घेणार आहे. तुमच्या जर मदतीला दुसरं कोण असेल तर तुम्ही एकदम असं तळायला पण चालू ठेवा आणि एक जण लाटून कापून द्या, पटपट होऊन जातात. दिवाळीचा पदार्थ बनवत आहे त्यामुळे मदत मागायला अजिबात लाजू नका. मैत्रीण असो किंवा घरातील मुलं मुली असो, दिवाळीची मदत फराळ बनवत असताना मदत मागा. तर आता तळणीसाठी मी तेल घेतलेलं आहे, गॅसवरती ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही, पहा असं मध्यम असं गरम करायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने तेल आपलं मस्त मध्यम गरम झालेलं आहे. जर कडकडीत तेल गरम केलं ना तर कापणी पटकन वरनं लाल होते आणि आतून तशीच कच्ची राहते. ही एक महत्त्वाची टिप्स आहे, मध्यमच तेल गरम असावं. आता मी सुरुवातीला कापून घेतलेल्या कापण्या मी तेलामध्ये सोडून घेणार आहे. खूप भारी लागतात ह्या कापण्या. तुम्ही या दिवाळीला अशा कापण्या करून पहा, पिठं मिसळून एकदम खमंग चव येते. आणि अशा कापण्या एकदा बनवल्या ना मुलांना खूप आवडतात आणि मुलं नेहमी बनवायला सांगतात. तुम्ही दिवाळीलाच काय तर एरवीसुद्धा मुलांना अशा कापण्या करून डब्यामध्ये जर ठेवल्या तर मधल्या वेळेसुद्धा ही मुलं खाऊ शकतात. आता तेलामध्ये जेवढ्या कापण्या बसतात ना तेवढ्याच तुम्हाला टाकून घ्यायच्या आहेत. जास्त गर्दी करू नका, नाहीतर मग कापण्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत. आता मीडियम गॅसवरतीच मी मस्त अशा कापण्या तळून घेणार आहे. कापण्या टाकल्याच्या नंतर आपल्याला अजिबात झाऱ्या घालायचा नाही, लक्षात ठेवा. कापणी आपोआप वरती फुगून येते, नंतरच आपल्याला अलटीपलटी करून छान बदामी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपल्या कापण्यांना सर्व वरती अशा फुगून वरती आलेल्या आहेत पहा, आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. आता अशा वरती फुगून आल्या ना की लगेच आपण काय करायचं, अशी एक एक कापणी किंवा झाऱ्या असा घालून अलटीपलटी करत छान अशा बदामी रंगावरती तळून घ्यायच्या. आणि महत्त्वाची एक टिप्स म्हणजे कापण्या कापत असताना तुम्ही फिरकीच्या चमच्याचा वापर अजिबात करू नका, चाकूने कापण्या कापा, म्हणजे हे जे कडा असतात ना ते अशा चिमटल्या जात नाही आणि व्यवस्थित अशा मस्त कापणी फुगते आणि तिला लेअरसुद्धा सुटल्यासारख्या दिसतात. तर पाहू शकता अशाच आपण हलवत बदामी रंगावरती तळून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही कशा छान अशा मस्त लेअर सुटलेल्या आहेत. मी वापरलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही पदार्थ बनवले तर अगदी माझ्यासारखेच पदार्थ होतील हे मी तुम्हाला 100% सांगते. अजिबात पदार्थ फसणार नाही आणि खरंच खूप छान कापण्या होतात ह्या. माझा बराच वर्षाचा अनुभव आहे, मी याच पद्धतीने कापण्या बनवत असते आणि माझ्या मुलांना तर ह्या पद्धतीच्या कापण्यांना खूप आवडतात. अगदी आज बनवल्या ना ह्या कापण्या की उद्या संपतात अशा ह्या कापण्या बनलेल्या आहेत पहा. आता अशाच बदामी रंगावरती मस्त तळून घेऊ. पाहू शकता छान अशा बदामी रंगावरती मस्त कापण्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊ. अशा सर्व कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला खुसखुशीत जर कापणी बनवायची नसेल तर तुम्ही चपातीपेक्षा पातळ पोळी लाटा आणि त्याच्या कापण्या बनवून पहा, एकदम अशा मस्त कुरकुरीत कापण्या लागतात पहा. आता ह्या कापण्या मी एका डिशमध्ये काढून घेते आणि राहिलेल्या सर्व कापण्या तळून घेते. पाहू शकता मी सर्व अशा पद्धतीने मिडियम गॅसवर कापण्या करून घेतलेल्या आहेत. फक्त आता आपली शेवटची बॅच राहिलेली आहे पहा, ती पण तळून झालेली आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा दिवाळीला कापण्या करून पहा, खूप भारी बनतात आणि तेलसुद्धा आपलं अजिबात आटलेलं नाही पहा. त्याचं कारण असं आहे, आपण हे पीठ मळत असताना कुठल्याही सोड्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे तेल आटत नाही. तेलाचं मोहन घातलं ना की कापणी एकदम अशी खुसखुशीत बनते. तर कापणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते पहा आणि खूप छान बनतो हा पदार्थ. आणि गॅस बंद करून घेऊ. आपल्या सर्व कापण्या मी इथं अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता आपल्या कापण्यात ना एकदम मस्त अशा लांबूनच दिसत आहेत, अगदी बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि मला कापण्या खूप आवडतात आणि माझ्या मुलांना सुद्धा खूप आवडतात पहा. अशा जर कापण्या आपण घरामध्ये बनवून ठेवल्या तर मधल्या वेळेसुद्धा मुलांना खायला होतात आणि दिवाळी स्पेशल हा मेनू तर खूपच छान लागतो पहा. तर तुम्ही पण या दिवाळीला अशा पिठं मिसळून कापण्या नक्की करून पहा. आणि मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर टिप्स तुम्ही फॉलो करून कापण्या अशा बनवल्या तर तुमच्यासुद्धा अशा एकदम सुरेख आणि मस्त खुसखुशीत अशा कापण्या बनल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे. पाहू शकता आपल्या कापण्या आहेत ना एकदम मस्त अशा झालेल्या आहेत पहा आणि टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि तितक्याच खुसखुशीतसुद्धा झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा आणि आतून अशा पोकळ झालेल्या आहेत पहा आणि चवीलासुद्धा तितक्याच भन्नाट झालेल्या आहेत. तुम्ही अशा कापण्या या दिवाळीला नक्की बनवा आणि बनवल्यानंतर खाल्ल्यानंतर कशा झाल्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका रेसिपीमध्ये तुम्हाला मी भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.